वंचीतचे जिल्हाध्यक्ष डॉ.शंकर माने यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल, पोलिसांनी घेतले ताब्यात. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉ. शंकर मार्तंड माने यांच्यावर एका महिलेने बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून माने यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की पीडिता मूळची सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील असून सध्या ती कुपवाडमध्ये राहते. दोन हजार सात ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत शंकर मार्तंड माने याने लग्नाचे आमिष दाखवून कुपवाड तसेच झुरेवाडी तालुका कवठेमहांकाळ येथे वारंवार जबरदस्तीने शरीरसंबंध केले. यातून पीडिता गरोदर होऊन एक मूल जन्माला घातले आहे. पीडिता व त्यांचा मुलगा त्यांच्या कार्यालयात कागदपत्रांची मागणी करण्यास गेले असता शंकर मार्तंड माने, शोभा मार्तंड माने, सिद्धू मार्तंड माने व सविता शंकर माने सर्व राहणार झुरेवाडी रोड कवठेमहांकाळ यांनी मारहाण केली आहे. त्यामुळे पीडितेने भीतीने झोपेच्या गोळ्या खाल्ल्या होत्या, असे दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक भापकर अधिक तपास करीत आहेत.